नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत हरतालिका व्रताचे नियम काय आहेत, या दिवशी काय करावे व काय करू नये, गर्भवती स्त्रीने व्रत कसे करावे, विधवा स्त्रीने व्रत करावे का व मासिक पाळी आली तर काय करावे, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, हरतालिका हे व्रत दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते. विवाहित महिला आणि अविवाहित मुलीही हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित मुली चांगला, सद्गुणी, सर्वगुण संपन्न शंकरासारखा पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. तर सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य, सुख समृद्धी, ऐश्वर प्राप्त व्हावे, वैवाहिक जीवन सुखमय व्यतीत व्हावे म्हणून सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करत असतात. हरतालिका हे व्रत केल्यामुळे सौभाग्यवती स्त्रीला अखंड सौभाग्य मिळते. तर अविवाहित मुलींना या व्रताच्या पुण्याईने चांगला जीवनसाथी मिळतो. तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी वाढत असते. यावर्षी हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होत आहे. तर हे दुसऱ्या दिवशी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथी अनुसार हरतालिका हे व्रत सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पाळले जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊयात. सकाळी सहा वाजून एक मिनिटापासून ते संध्याकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंतच हे व्रत केले जाणार आहे. तर ही वेळ लक्षात ठेवून आठ बत्तीसच्या आधीच हे व्रत केले पाहिजे, कारण आठ बत्तीसच्या नंतर तिथी बदलणार आहे. यामुळे या व्रताचं कोणतंही पुण्य आपल्या पदरात पडणार नाही किंवा हे व्रत केल्याचा कुठलाही फायदा आपणास होणार नाही. यासाठी हे व्रत संध्याकाळी आठ बत्तीसच्याच आत केलं पाहिजे. हरतालिका व्रताचे नियम कडक आहेत, तसेच या नियमांचे काटेकोरपणे पालन करणे बंधनकारक आहे. असे मानले जाते की या व्रताचे नियम पालन न केल्यास आणि त्यांचे उल्लंघन केल्यास किंवा कोणत्याही प्रकारची चूक केल्यास गंभीर नुकसान होण्याची शक्यता असते. चला तर मग जाणून घेऊया हरतालिका व्रताचे नियम काय आहेत. एक, एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ती आयुष्यभर पाळलं पाहिजे. एखाद्या वेळी आपण बीमार असाल किंवा आपली तब्येत ठीक नसेल, जर आपण प्रेग्नेंट असाल तर व्रत कसे करावे? ज्या स्त्रिया किंवा मुली बीमार आहेत त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यावी.
कारण कोणाच्याही जीवापेक्षा कोणतीही गोष्ट महत्त्वाची नसते. देव कधीही म्हणत नाही की माझ्यासाठी उपवास कर. देव फक्त भक्तीचा भुकेलेला आहे आणि देवाला सर्व कळतं. यासाठी ज्या स्त्रिया किंवा मुली खूप बिमार आहेत त्यांनी फराळ करून हे व्रत करू शकता. ज्या स्त्रिया प्रेग्नेंट आहेत त्यांनी व्रत कसे करावे? प्रेग्नेंट स्त्रियांनी आपला जीव व आपल्यात जो जीव जन्म घेत आहे त्यांचा जीव सांभाळणे खूप गरजेचे असते. यासाठी प्रेग्नेंट स्त्रियांना व्रत करण्याची इच्छा असेल तर त्यांनी फराळ करून व्रत करू शकता. ज्या स्त्रिया विधवा आहेत त्यांनी हे व्रत करावं का? विधवा स्त्रियांनी सुद्धा हरतालिकेचे व्रत केलं पाहिजे. जन्म किंवा मृत्यू कोणाच्याही हातात नाही. एखाद्या स्त्रीचा पती वारलेला असेल तरी सुद्धा ती आयुष्यभर त्या व्यक्तीचीच बायको म्हणून जगत असते, त्यात तिची काहीही चूक नसते. विधवा स्त्रियांनी असा जन्म पुन्हा मिळू नये म्हणून हे व्रत अवश्य केलं पाहिजे. विधवा स्त्रीने हरतालिकेचे व्रत केल्यामुळे तिच्या मुलाला किंवा मुलीला चांगले आयुष्य लाभत असते. ज्या स्त्रिया व्रत आहेत त्यांना उपवास करणे शक्य नसतं किंवा काही मुलींना उपवास करणे शक्य नसतं तर त्यांनी फराळ करून उपवास करू शकता, पण उपवास करणे आवश्यक आहे. काही स्त्रियांचं बाळ लहान असतं आणि त्यांच्यावरच त्यांचं बाळ अवलंबून असतं. जी आई बाळाला दूध प्राशन करते अशा आईने सुद्धा कडकडीत उपवास करू नये. नवजात बाळाच्या आईला सर्व काही माफ असतं, यासाठी अशा आईंनी सुद्धा फराळ करून उपवास करू शकता. आईने जर कडकडीत उपवास केला तर तिच्या बाळाला त्रास होऊ शकतो आणि नवजात बाळाला त्रास होतो हे महादेव व पार्वतीला सहन होणार नाही. ज्या स्त्रियांना बीपी शुगर आहे त्यांना वेळेवर गोळ्या घ्याव्या लागतात, त्यांनी सुद्धा फराळ करून उपवास करू शकता. कारण तुमच्या मनामध्ये खूप श्रद्धा आहे, पण तब्येतीला बिघडवून व्रत कर असं देव म्हणत नाही. यामुळे आपल्या शरीराला जपा. आपल्याला जे सहन होतं तसाच उपवास केला पाहिजे. आपल्याला जसा उपवास सहन होतो तसाच उपवास आपण केला पाहिजे. हे व्रत निर्जला व्रत म्हणून ओळखले जाते. या व्रतामध्ये कोणतंही अन्न सेवन केलं जात नाही. दुसऱ्या दिवशी देवी पार्वतीला हळदी कुंकू अर्पण करून दही भाताचा नैवेद्य अर्पण करून आपण भोजन करू शकता. हरतालिका व्रताच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी व भुट्टा म्हणजेच मक्याचं कणीस अर्पण करणे अनिवार्य आहे.
याशिवाय देवी पार्वतीची पूजा पूर्ण मानली जात नाही. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला मासिक पाळी आलेली असेल तर व्रत करू नये, पण उपवास केलाच पाहिजे. जर मासिक पाळीचा पाचवा दिवस असेल उपवास व पूजा दोन्हीही करू शकता, पण मासिक पाळीचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा दिवस असेल तर उपवास करू शकता, पण पूजा करू शकत नाही. हरतालिके दिवशी सायंकाळी पूजा करताना अंघोळ करूनच पूजा करावी. अंघोळ करून पांढरे वस्त्र परिधान करावे आणि ते स्वच्छ असावे. पांढरे स्वच्छ वस्त्र परिधान करून आपण पूजेला बसावे. तर काही स्त्रिया संध्याकाळी आंघोळ करायला टाळाटाळ करतात, तर असं करू नका. संध्याकाळी आंघोळ करूनच पूजेला बसा. हरतालिकेचे व्रत सायंकाळी म्हणजेच प्रदोषकाळी केलं जातं. जर आपणास कुठली अडचण आलेली असेल तर आपण सकाळी हे व्रत करू शकता. पाच, महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहरानुसार मातीच्या शिवलिंगाची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी देवीची पूजा व आरती करून उपवास काकडी खाऊनच मोडला पाहिजे. काकडी खाल्ल्याशिवाय उपवास परिपूर्ण मानला जात नाही, यासाठी काकडी खाऊनच उपवास तोडला पाहिजे. हरतालिका तृतीयेचे पूजन करून व्रताचा संकल्प करून व्रताची सुरुवात करावी. मैत्रिणींनो, जर आपण प्रथमच हरतालिकेचे व्रत करत असाल तर हातामध्ये तांदूळ व फूल घेऊन संकल्प केला पाहिजे आणि संकल्प केल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही, यासाठी संकल्प करूनच हरतालिकेचे व्रत केले पाहिजे. हरतालिके दिवशी स्त्रियांनी शृंगार करणे हे अनिवार्य आहे. हरतालिकेच्या दिवशी जेव्हा आपण पूजेला बसतो तेव्हा आपण सौभाग्याच्या सर्व वस्तू धारण केलेल्या असाव्यात. सौभाग्याच्या वस्तू म्हणजे कपाळी कुंकू, हातात बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र, पायात जोडवी, नाकात नथ सुद्धा घालावी व साडी परिधान केलेली असावी. सौभाग्यवती स्त्रीने हरतालिकेच्या दिवशी सोळा शृंगार केले पाहिजे. आपण हरतालिका पूजा करायला बसतो तेव्हा आपले केस मोकळे नसावे, केस बांधलेले असावे. जर आपण केस मोकळे सोडून जर पूजेला बसत असाल तर पूजेचं कोणतंही पुण्य आपल्या पदरात पडणार नाही. यासाठी केस बांधूनच पूजेला बसावं. पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या मूर्ती बनवूनच आपण पूजा केली पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी यांचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारणं केलं जातं. पूजेच्या वेळी सौभाग्यवतीच्या सर्व वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात आणि भगवान शंकराला कापसाचे वस्त्र अर्पण केले जातात. हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाल्यानंतर पार्वतीला सिंदूर अर्पण करावे आणि काकडी खाऊन उपवास मोडला पाहिजे. पूजेनंतर सौभाग्याचे जे साहित्य आपण माता पार्वतीला अर्पण केलेलं आहे ते साहित्य आपण उपवासीन स्त्रीला किंवा एखाद्या गरीब स्त्रीला देऊ शकता. यामुळे उपवासाचे पूर्ण फळ आपणास लाभत असते. याशिवाय हरतालिका तृतीयेला काळे कपडे घालणे वर्ज्य मानलं जातं. यासाठी हरतालिकेच्या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करावे. हरतालिकेच्या दिवशी दिवसा झोपू नये, नाहीतर आपला उपवास तुटत असतो. हरतालिकेच्या दिवशी मीठ खाणे वर्ज्य आहे. फलहार, दूध, कंदमुळे, बटाटा, रताळी खाऊ शकता. त्याचबरोबर राजगिऱ्याचे लाडू, शिंगाडा, शेंगदाणे, पेंडखजूर, सुका मेवा खाऊ शकता, पण मीठ खाणे वर्ज्य मानलं जातं. तर मंडळी, आपण या व्हिडिओत हरतालिकेच्या व्रताचे नियम पाहिलेले आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने हरतालिकेची पूजा कशी करावी याविषयीची माहिती पाहणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. त्याचबरोबर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हर हर महादेव.